हाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुक्यात मेन पिंगुळी तिठ्यापासून एक किलोमीटर अंतरावर रोड टच अशी जागा. तर मित्रांनो, ही जागा पिंगुळी तिठा, पिंगुळी म्हापसेकर तिठ्यापासून बरोबर कुडाळ वेंगुर्ला रोडला लागून रोड टच अशी दहा गुंठे ॲग्रिकल्चरल लँड आहे. ही बरोबर पिंगुळी तिठ्यापासून जेमतेम एक किलोमीटर अंतरावर आहे. रोड टच अशी ही समोर दिसते ती जागा आहे. सिंगल ओनर, क्लिअर टायटल अशी ही जागा राहणार आहे. पाण्याची व लाईटीची काही चिंता करण्याची गरज नाही आहे. अतिशय उत्तम अशी ही जागा. मालकाची बोलण्याची किंमत उत्तम अशी ही दहा गुंठे ॲग्रिकल्चरल लँड आहे. याची किंमत दहा लाख प्रति गुंठा अशी ठेवण्यात आली आहे. यात काही जर आवडल्यास तडजोड होऊ शकतात व जर आपल्याला ही याच्यात जागेत इंटरेस्ट असेल तर आपण नक्कीच आम्हाला व्हॉट्सॲप नंबर जो स्क्रीनवर दिला आहे त्यावर मेसेज करू शकता किंवा आम्हाला डायरेक्ट कॉल करू शकतात व आपली मीटिंग बुक करू शकतात. ही जागा बघायची असेल तर ज कमीत कमी एक दोन दिवस आधी आपण मीटिंग बुक करू व आपण बघायला जाऊ. धन्यवाद.